नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेतील एका अभिनेत्रीने प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिलेली आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री प्रियंका तेंडोलकर ही प्रिया मधुकर पाटील उर्फ तन्वी किल्लेदार ही भूमिका उत्तमरित्या निभावताना पाहायला मिळते. प्रियाची भूमिका जरी निगेटिव्ह असली तरीही प्रेक्षकांचे मात्र तिला भरभरून प्रेम मिळत आहे. सोशल मीडियावर सुद्धा प्रियंकाला अनेक जण फॉलो करतात. नुकतीच प्रियंकाने एक गुड न्यूज शेअर केली आहे. त्यामध्ये तिच्या घरी एका नव्या पाहुण्याचं आगमन झालेलं आहे. पोस्टमध्ये तिने म्हटलं आहे की मी मावशी झाली आहे. प्रियंकाने आपल्या भाचीसोबतचा फोटो शेअर करून लिहिले की मावशी होण्यासारखं सुख नाही. अफाली जंपलावर तू मला आजवर दिलेलं सगळ्यात कमाल गिफ्ट आहे आमची अनायका. देव तुला आशीर्वाद देवो बाळा. जेव्हा तुझा दिवस, आठवडा, महिना आणि वर्षही नसेल तेव्हा मी तुझ्यासाठी तिथे असेन. प्रियंकाच्या या पोस्टला चाहते भरभरून लाईक आणि कमेंट करत आहे. अनेक जण तिच्या भाचीला आशीर्वाद देत आहे, तर काही जण तिचे ठरलं तर मग या मालिकेतल्या कामासाठी भरभरून कौतुक करत आहे. प्रियंकाने शेअर केलेल्या बाळाचे फोटो हे तिच्या जिवलग मैत्रिणीच्या मुलीचे आहेत. प्रियंकाच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास तिची फुलपाखरूमधील भूमिका सुद्धा खूप गाजलेली आहे. त्यानंतर तिने झी मराठीवर पाहिले न मी तुला या मालिकेत काम केले. तिला तुफान प्रसिद्धी, लोकप्रियता आणि ओळख मात्र स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेनेच दिली. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील प्रिया हे पात्र आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.